लोह्यात कुरेशी समाजाच्या वतीनं के.जी.एन. कमिटीची उत्साहात स्थापना. समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक उन्नतीसाठी एक भक्कम पाऊल. आपण पाहत आहात दैनिक जनतेचे मत न्यूज नेटवर्क. लोहा शहरात कुरेशी समाजाच्या वतीनं के.जी.एन. कमिटीची स्थापना उत्साहपूर्ण वातावरणात करण्यात आली. या कमिटीचा उद्देश समाजाचा सर्वांगीण विकास साधणे, शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक व व्यावसायिक क्षेत्रात प्रगती घडवून आणणे तसेच समाजातील अन्यायाविरुद्ध एकजुटीनं उभे राहणे हा आहे. या नव्या कमिटीमध्ये पदाधिकाऱ्यांची निवड अशी: सदर रमजान मौला साब कुरेशी, नायब सदर गफ्फार अंबीर साब कुरेशी, सचिव सत्तार अंबीरराव कुरेशी, सहसचिव मेहमूद साब कुरेशी, कोषाध्यक्ष सत्तार काशिम साब कुरेशी, सहकोषाध्यक्ष नबी बशीर साब कुरेशी, सल्लागार अजीम गुलाब हुसेन साब कुरेशी, संघटक हाजी हुसेन साब कुरेशी, संयोजक दस्तगीर शिकूर साब कुरेशी, संपर्क प्रमुख रशीद खाजा मिया कुरेशी, शफीक अंबीर साब कुरेशी. बैठकीदरम्यान समाजातील युवकांनी सक्रिय सहभाग नोंदवला. उपस्थितांमध्ये अजीज कुरेशी, नबू कुरेशी यांच्यासह समाजातील प्रतिष्ठित सदस्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. सर्वांनी समाजाच्या हितासाठी एकत्र काम करण्याची ग्वाही दिली. यावेळी बोलताना पदाधिकाऱ्यांनी सांगितले, कुरेशी समाजाच्या प्रत्येक घटकाला न्याय, सन्मान आणि विकासाचा अधिकार मिळवून देण्यासाठी के.जी.एन. कमिटी भक्कम पायावर उभी राहील. शिक्षण, रोजगार, व्यवसाय आणि सामाजिक एकोपा यासाठी आम्ही ठोस पावले उचलणार आहोत. या स्थापनेमुळे लोहा तालुक्यातील कुरेशी समाजात नवचैतन्य संचारले असून पुढील काळात ही कमिटी समाजाच्या विकासासाठी नवी दिशा देईल, असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. जनतेचे मत न्यूज नेटवर्क, Loha, Nanded.